नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जिजामाता डेअरी फार्मवरती. तर मित्रांनो, आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलो आहे आणि बघू शकता फुल स्टॉक आला आहे. त्या स्टॉकचा संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलेलो आहेत आणि आपल्या समोर लाईव्ह मिल्किंग चालू आहे आणि शकील भाई पण आपल्या बरोबर आहेत. नमस्कार भाई.
नमस्कार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय. तर हा आपला संपूर्ण गोठा आहे. तर आज आपण आपल्या गोठ्यावरती आलोय आणि आपल्या गोठ्याचं व्यवस्थापन आणि विक्रीसाठी अवेलेबल असलेल्या म्हशी बघण्यासाठी खास आपण हा व्हिडिओ करत आहोत. तर आपण या म्हशी आपला गोठ्याचं व्यवस्थापन कसं आहे सांगावं सुरुवातीला.
व्यवस्थापन तर काही नाही, आपल्या गोठ्यामध्ये सध्या 19 म्हशीचा आपला गोठा आहे.
हा हा
या 19 गोठ्यावर 19 म्हशीमध्ये आपण 12 म्हशी या कंटिन्यू आपल्या सेपरेट दुधासाठी ठेवलेल्या आहेत.
हो हो
त्या 12 म्हशीमध्ये आपलं 120 लिटर दूध सध्या आपलं विक्रीसाठी आहे आणि बाजारच्या आपल्याकडं 7 म्हशी आहेत. अशा ज्या आपल्या महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवाला आता गुजरात हरियाणाला जाण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्या धर्तीवरती आपण ते आपल्या शेतकरी बांधवांना अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत आणि आपल्या फार्मवरती पिळून म्हशी देण्यासाठी आपण उपलब्ध केलेल्या आहेत. फार शेतकऱ्यांची आपल्याला मागणी होती की आपण म्हशी खरेदी करीत असताना आपल्याला पिळून म्हशी पाहिजे बा, अशी शेतकऱ्याची डिमांड होती. हरियाणामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला म्हैस पिळून भेटते त्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्रीयन मराठी माणसाला सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये पिळून अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत आणि खात्रीशीर पिळून म्हशी मिळत अशी आपल्याला शेतकरी वर्गाची मागणी होती.
हा हा
त्या धर्तीवरती आपण हा प्रयोग करत आहोत.
तर मित्रांनो, बघू शकता आता लाईव्ह मिल्किंग चालू आहे आणि या संपूर्ण म्हशी शकील भाईचा ज्या आपला गोठा आहे त्याच्यात आहेत. आणि ही भाई या म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहे का आपल्याकडे?
हो, शेतकरी बांधव जर आले, आपल्या शेतकरी बांधवाला जर आपल्या 19 पैकी कोणती जरी म्हैस आवडली तरी आपण तिचं खात्रीशीर दूध दूध शेतकरी बांधवाला आवडलं तर आपल्याकडे ते शेतकऱ्याला आवडले तर आपण ते पण विकू शकतो.
विकू शकते.
हो.
तर म्हशी संपूर्ण बघू शकतो मित्रांनो आणि समोरच लाईव्ह मिल्किंग चालू आहे. आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिल्किंग दाखवतो. बघू शकतो मित्रांनो लाईव्ह मिल्किंग. जवळजवळ ही बादली 6 लिटरची बादली आहे आणि आता वरचा थोडा फेस आहे त्याच्यात, म्हणजे 5 लिटर पक्क दूध आणि अजूनही दूध काढायचं चालू आहे. ओव्हर पहिलं रेडी का?
पहिला रोज रेडी आहे. पहिला रेडी, 12 लिटर दूध आहे.
12 लिटर दूध आहे मित्रांनो पहिलं. तर भाई, आपल्याकडे विक्रीसाठी म्हशी आहेत सेपरेट ठेवण्यात आल्या आहेत?
हो, ह्या सेपरेट आहेत आपल्याकडे. ज्या बाजारच्या म्हशी आहेत आपल्या, त्या विक्रीच्या म्हशी सेपरेट ठेवून चालले आहेत.
तर आपल्याला ज्या तुमच्या विक्रीच्या म्हशी आहेत त्याची योग्य योग्य रेट आणि तिची म्हशीची माहिती आम्हाला सांगा या व्हिडिओच्या माध्यमातून.
बरं बरं ओके.
मित्रांनो, ही म्हैस बघू शकता, खाली झालेली आहे. किती दिवस झाले बाईला खाली होऊन?
हे काय आत्ताच आपल्या समोरच खाली झालं, जार पाडायचा तिचा.
जार पाडायचं आहे का?
हो, खाली पण रेडी झाली तिला.
मित्रांनो, काही तास झाले तिला खाऊन खाली होऊन, 1-1.5 तास झाला आहे आणि म्हैस अजून जार पडायचं बाकी आहे म्हशीला. बघू शकता, म्हैस एकदम क्वालिटीची आणि ह्या सर्व म्हशी दुधाच्या आहेत. भाईनी या म्हशी गॅरंटेड त्यांच्या गोठ्यावरती पिळायसाठी आणलेल्या आहेत. पण जर शेतकरी मित्राला ह्या म्हशी जर आवडत असतील तर ह्या
एक नंबर मध्ये परत केलं.
म्हशी विक्रीसाठी अवेलेबल होऊन जातील तुम्हाला. बघू शकता, ताजी आलेली म्हैस आहे. तर ही किती वेळा त्याची आहे?
हे दोन वेता होऊन तिसऱ्या वेताला खाली झाली आहे.
हा.
आणि हिची दूध देण्याची क्षमता 12 लिटर आहे आपल्याला.
मित्रांनो, तुम्ही म्हशीचा ठेका बघा, तुमच्या समोरच आहे. अजून आता चीक वगैरे काढलाय का काही?
नाही, आता जार पाडायचा तिचा आता.
अजून
जार पाडल्यावर खाली करायची.
मग खाली करायचे.
हो.
खाली रेडी झाली तर हिची किंमत काय सांगितलेली आहे आपण?
आपण सांगायला त्याचे एकदा सांगतो, कमी जास्त करून आपल्या शेतकरी बांधवाला देऊ आपण.
हा.
12 लिटरच्या बोलीमध्ये आपण ही म्हैस 95,000 रुपयाला शेतकरी बांधवाला देणार आहे.
मित्रांनो, बघू शकता, 12 लिटरच्या बोलीत ही म्हैस 95,000 रुपयाला देणार आहे. लवकरात लवकर तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ पडल्यानंतर म्हैस राहील नाही राहील हे सांगता येत नाही. तुम्ही जितके लवकर संपर्क कराल तितके गॅरंटेड तुम्हाला म्हशी आता गोठ्यावर अवेलेबल होऊन जाणार आहे. तर ही पलीकडची द्यायची का?
हो, पलीकडे या बनी जाणार आहे.
ही
4-5 दिवस टाइम आहे तिला.
मित्रांनो, तुम्ही शिंगडी पगडी बघा व्हिडिओच्या माध्यमातून. 4-5 दिवस तिला टाइम आहे.
हो.
तर तुम्ही खाली ठेका बघू शकता म्हशीचा. म्हैस एकदम क्वालिटीत आणि एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. तर हिचे काय सांगण्यात आले भाई?
इथे सांगायला आपण 1,05,000 रुपये सांगतो, पण 90,000 रुपयाला शेतकरी बांधवाला देणार आहे.
90,000 रुपयाला देणार आहे मित्रांनो. फायनल फायनल किंमत तुम्हाला
फायनल फायनल 90,000 रुपये, 12 लिटरची बोली.
12 लिटरची बोली म्हशी.
हो, चौथ्यांदा आहे ती, तीन वेळ होऊन चौथ्या वेताची.
तुम्ही ठेका चौथ्या वेताला आहे.
हो.
तर ही 12 लिटर दूध देणार आहे आणि चौथ्यांदा म्हैस आहे. 95,000 रुपये फायनल किंमत सांगण्यात आली. तर हिचं काय सांगितलंय?
तिचे पण सांगायला एक पाच सांगतो, पण हे पण आपण 90,000 रुपये देणार आहे.
90,000 रुपयाला. तर जातीत कोणत्याही?
प्युअर मुर्रा आहे, तिसऱ्या तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची.
हो.
दूध किती काढीन भाई?
12 लिटर दूध देण्याची क्षमता आहे, 4-5 दिवसात खाली होणार आहे.
ही आपल्या गोठ्यावर पिळायसाठी आणलेली का?
पिळायला आणलेली, पण ते आवडली शेतकऱ्याला, आली शेतकरी तुझ्या गॅरंटी आपण देणार ते 12 लिटर पिळलेली.
हा, आपल्या खरेदी विक्रीच्या व्यवसाय जर शेतकऱ्याला आवडली तर देऊन टाकणार आहे.
हो, देऊन टाकणार.
मित्रांनो, तुम्ही ठेका बघा म्हशीचा. अजून टाइम आहे खाली व्हायला तिला.
4-5 दिवस टाइम.
आणि 12 लिटरच्या बोलीत देणार. किंमत काय म्हणले?
90,000 रुपये फायनल.
फायनल 90,000.
हो.
मित्रांनो, बघू शकता, 90,000 रुपयाला फायनल देणार आहे. म्हैस एकदम क्वालिटीची. भाई, ती पलीकडची?
पलीकडली पण देणार आहे, तिला 80,000 रुपये देणार आहे आपण फायनल.
फायनल किंमत.
हो.
किती दूध आहे तिला?
ती वेलेली म्हशी, 10 लिटर दूध आहे तिला.
वेलेली आहे का?
हो.
की बच्चा आहे का तिचा?
हो, ते बच्चा तिला.
मित्रांनो, बघू शकता, वेलेली म्हैस आहे, खाली पारडी आहे तिच्या पण आणि 10 लिटर दूध पक्क आहे तिला. किती दिवस झाले खाली होऊन?
तिला 3 दिवस झाले खाली.
3 दिवस झाले का?
हो.
तर ही पुढची म्हैस?
ती पुढची म्हणजे ताजी ताजी वेलेली, 4 दिवस झाले तिला जणून.
4 दिवस झाले जणून. बघू शकता, बच्चा आहे.
हो.
खाली काय झाले?
खाली पण रेडी.
रेडी.
दुधाचं काहीच मिल्किंग कॅपॅसिटी?
तिची 10 लिटर दुधाची बोली. 95,000 रुपये.
मित्रांनो, याची किमती तुम्हाला फायनल फायनल सांगितले जातात आणि जर तुम्हाला ऑनलाईन म्हैस पाहिजे असेल तर ऑनलाईन पण म्हैस अवेलेबल होईल का भाई?
हो, अवेलेबल होईल ना. महाराष्ट्रात कुठेही डिलिव्हरी आपण देऊ शेतकरी बांधवांना.
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही घर बसल्या म्हैस अवेलेबल करू शकता. गॅरंटेड माल आहे. बाजारची पावती वगैरे?
सगळे बाजारची पावती बिवती करून आपण शेतकऱ्याचा आधार कार्ड, आपला आधार कार्ड, मार्केटची पावती, आपले जिजामाता डेअरी फार्मची पावती, शेतकऱ्याला घरपोच होईल आपली.
गाडी बिडी करून दिली जाईल.
गाडी बिडी करून, आपली काय अंगाची साडाची आणि किती दुधाची बोली सगळ्या आपल्या डेअरीच्या पावतीवर आणि मार्केटच्या पावतीवर लिहून आपण शेतकऱ्याला देतो.
तर हिचं काय सांगितलं? एकदम क्वालिटीची.
एकदम क्वालिटीची म्हैस आहे. तिचे सांगायला आपण 1.25 लाख रुपये सांगतो, पण 1,10,000 रुपये ही म्हैस आपण शेतकऱ्याला देणार आहे.
हा हा खाली झाली?
खाली झाली, हिच्या खाली रेडी आहे. 4 दिवस झालेली, हिची 12 लिटरची बोली.
12 लिटरची बोली. मित्रांनो, या म्हशी समोर पिळल्या जातात, बघू शकता. आता इकडं मिल्किंगची प्रोसेस चालू आहे, आपण आत्ताच पाहिली. आणि ह्या म्हशी मिल्किंग करायचा अजून टाइम यांना. तर हिची 1,10,000.
हो, फायनल.
फायनल किंमत आहे.
हो.
तुम्ही जातीला बघू शकता, शिंगडी पगडी बघू शकता, म्हशीचा ठेका बघा आणि खाली रेडी झालेली आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. या संपूर्ण म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर आपल्या ज्या गोठ्यावर म्हशी आहेत आता सध्या, ह्या पाहू आपण.
हो.
आणि आपण सध्या आता आपला गोठा आहे, तर किती दूध आहे आपल्याकडे सध्या आणि किती म्हशी आहेत पिळण्यासाठी?
आपल्याकडं सगळ्या 12 म्हशी आहेत परमनंटली पिळण्यासाठी आणि व्यापाराच्या आपल्या 10, अशा 19-20 म्हशी आपल्याकडे असतात.
हा, तर आता आपल्या डेअरी फार्मवरती किती दूध चालू आहे सध्या?
आपल्या डेअरी फार्मवरती दोन टायमाचं मिळून आपलं 120 लिटर दूध जाते.
दोन टायमाचं मिळून 120.
हो.
टोटल 12 म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि लाईव्ह मिल्किंग चालू आहे समोरच.
सगळ्या म्हशी या 10च्या ॲव्हरेजच्या म्हशी आहेत आपल्याकडे.
10च्या ॲव्हरेजच्या म्हशी आहेत.
हो.
मित्रांनो, म्हशी बघू शकता, म्हशी एकच नंबर आणि दुधाचे आता पिळून गाळून समोर तुमचं चालू आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्र आले आपल्याकडे, तर यापैकी म्हशी देणार का आपण?
100% देणार. शेतकऱ्याला पिळून, शेतकरी बांधून आपल्याकडे यायचं, 2-4 दिवस राहायचं, म्हशी पिळून गाळून एकदम त्यांना आवडल्या, त्यांच्या मनासारखं दूध दिलं तर त्यांनी व्यवहार करायचा.
मनासारखं दूध दिलं तर मित्रांनो बघू शकता, असं समोर तुम्हाला पिळून दिलं जातील. दोन्ही टायमालाही पिळून द्या, काय अडचण?
दोन्ही टायमाला 2 दिवस 4 दिवस शेतकरी जवळ थांबते तोवर पिळून गाळून त्यांना आपण हरियाणाच्या पंजाबच्या धर्तीवरती आपण हा व्यवसाय आपल्या घोडेगाव शहरामध्ये चालू केलेला आहे.
जर किंमत सांगायचं ठरलं सरासरी तर काय सांगितलं?
सांगायला आपण 1,05,000 रुपये सांगतो, पण 95,000 रुपये ते आपण देणार.
95,000 रुपयाला मित्रांनो बघू शकता.
खाली पण पार्टी आहे.
खाली पारडी आणि लाईव्ह मिल्किंग करून दिलेली आहे समोर. आणि अशाच तुम्हाला पिळून म्हशी गोठ्यावरती गॅरंटेड भेटणार आहे. आणि तुम्हाला आपल्या जिजामाता डेअरी फार्मची पावती आणि आपल्या बाजार कमिटीची पावती अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि जर तुम्हाला या म्हशी ऑनलाईन पाहिजे असतील तर ऑनलाईन पण दिल्या जाणार आहेत.